देशाचे पंतप्रधान Narendra Modi यांनी नव्या मतदारांना मार्गदर्शन केले. जागतिक मतदान दिनानिमित्त देशभरात त्यांनी ऑनलाईन माध्यमातून मार्गदर्शन केले. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरामध्ये नगर परिषदेच्या नाट्यगृहामध्ये नव्या मतदारांसाठी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. देशाचे पंतप्रधान मोदी यांच्या मार्गदर्शनाचा नागरिकांनी लाभ घेतला. यावेळी नाट्यगृहामध्ये नवे मतदार, युवक युवती यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा मोर्चाचे पदाधिकारी उपस्थित होते.
राष्ट्रीय मतदार दिवसाच्या निमित्ताने आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी वय वर्ष अठरा ते तेवीस वयोगटातील जे नवमतदार आहेत, जे पहिल्यांदाच आता मतदान करणार आहेत, यांच्यासाठी संबोधन करण्यासाठी संपूर्ण देशामध्ये आज सकाळी अकरा वाजेला व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे संबोधित त्यांनी केलेलं आहे. त्यांनी सांगितलं की व जो नवमतदार आहे, हे जे आजचे युवक आहे, हेच आपल्या देशाचं भवितव्य आहे व आपल्याला आपल्याकडून ज्या काही अपेक्षा असतील, तुमच्या जे काही असेल तर ते फीडबॅक आम्ही घेऊ व त्या अनुषंगाने या विकसित भारताला पुढे ने घेऊन जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्या अनुषंगाने आज चोपडा भारतीय जनता पार्टी शहर व ग्रामीण मंडल विधानसभा क्षेत्र प्रमुखाचे प्रमुख माननीय गोविंद रतन सैंदाने साहेब, शहराचे अध्यक्ष नरेंद्र पाटील, त्याचप्रमाणे भारतीय जनता युवा मोर्चाचे ग्रामीण मंडलचे अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील, त्याचप्रमाणे या नवमतदार संमेलनासाठी ज्यांची निवड केलेली शहराचे अध्यक्ष विशाल भोई, त्याचप्रमाणे ग्रामीण मंडलचे संयोजक श्री दीपक भाऊ भोसले व सर्व आज उपस्थित आमच्या ज्योत्स्नाताई असतील, भारतीताई असतील.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.